तब्येतीस आराम? राजांनी विचारले. काही न बोलता शांतपणे डोळे मिटून सईबाई हसल्या. ओव्याच्या तिखट धुराने बाळराजांनी फुसफुसायला सुरुवात केली. येतो आम्ही म्हणत राजे उठले आणि बाळाचे हात क्षणभर ओंजळीत दाबून दरवाजाकडे चालू लागले. धुराने भरल्या दालनातून धीर पुरुष चालत होता. त्याच्या पाठमोऱ्या चालीकडे बघताना सईबाईंची तृप्त नजर त्यांच्या टोपातील ऐटदार डुलणाऱ्या मोतीलगावर स्थिरावली. त्या मोतीलगाबरोबर त्यांचे मनपाखरू डुलत होते. त्यांना सांगत होते, तीन मुलींच्या पाठीवर हे बाळराजे झाले. त्यांना भरल्या डोळ्यांनी बघून परतणारी स्वारी आता केवढी पोक्त दिसते. एरवी मुलूखभर धावणी करताना पाठीवर धुळलोट घेत दौडणारी स्वारी आमच्या महालातून बाहेर पडताना मात्र पाठीवर ओव्याचा धुरलोट घेऊन चालली आहे. कुंकूबळ असावं तर असं. सईबाईंच्या महालातून बाहेर पडलेले राजे तसेच जिजाबाईंच्या महालात दाखल झाले. खबर मिळाल्यापासून बाळराजांसाठी एखादं साजरं नाव शोधण्याएवढी तरी फुरसत मिळाली की नाही राजे? राजांना आपल्या शेजारी बैठकीवर बसण्याची इशारत करीत जिजाबाईंनी जाब केला. नाही माँसाहेब, आम्हाला तुमच्या खलित्यातील एकाच बाबीची सारखी याद लागली. न बसता उभे राहूनच राजे अदबीने बोलत होते. कोणत्या? आम्ही थोरले आऊ झालो या तुमच्या बोलाची. म्हणजे बाळराजांसाठी आम्हीच नाव शोधलं पाहिजे म्हणा की. आम्ही ते केव्हाच योजून आहोत. पण पहिला बाळ म्हणजे खाशी कौतुकाची बाब नाही राजे? पुन्हा आऊसाहेबांनी तोच सवाल टाकला. त्या सवालाने त्यांच्यासमोर उभे असलेले राजे आता मात्र पुरते जाया झाले. काय बोलावे, कसा जाब द्यावा? अं? मतलब माँसाहेब? आमची काही गल्लत? राजे घोटाळले, अडखळले. तशी गल्लत नाही, पण गड चढून येताच कधी नव्हे ते पायांवर पाणी घ्यायच्या आधीच सीधे दरुनी महालात आलात कसं? जिजाऊंनी हसून विचारले. राजांच्या धारदार नाकाजवळच्या निमुळत्या डोळ्यांवरच्या पापण्या त्या बोलाने क्षणभर लवल्या. दुसऱ्याच क्षणी मुजरा घालीत राजे वळाले. त्यांच्या पाठमोऱ्या मूर्तीकडे बघणाऱ्या आऊसाहेबांची नजर अवखळपणे हिंदकळणाऱ्या मोतीलगावर स्थिरावली. त्या मोतीलगावर पंख पसरून बसलेले त्यांचे मातृहृदय त्यांना सांगत होते, एवढ्या दौडी घेतात आता बाळराजांचे आबा झाले तरी राजाचं पोरपण काही गेलं नाही. ते कधीच जाऊ नये. फर्जंद असावे तर असे. जिजाबाई त्या विचाराने स्वतःशीच हसल्या. त्यावेळी राजे महालाबाहेरच्या चौकात गंगाळातील पाणी गडव्याने पायांवर घेत होते. त्यांच्या टोपाला लागलेली मोतीलग मात्र स्थिर होती. ज्येष्ठ वद्य अष्टमीच्या सूर्य उगवतीचे मोर्चे फोडू लागलं. फटफटीलाच सुरू झालेल्या बालेकिल्ल्याच्या नगारखान्यातील चौघड्याने आणि पिपाणीच्या सुरवाटीने पुरंदरचा 18 कारखाने जागवले. हिरव्या अंबावतीच्या रसवंत आरशीने गडाचे पत्थर दरवाजेसुद्धा जिंदादिल केले. बालेकिल्ल्याच्या माथ्यावरचा भाग जरीपटका आभाळाला थपट देत पहाटवाऱ्यावर फडफडू लागला.
हलगी लेझीमच्या तालावर वाजतगाजत बाळंतविडे गड चढू लागले. थैलीपोत झालेल्या नात्यागोत्यातील लागेबंद जनाना केव्हाच गडदाखल झाला होता. राजगडाहून राजांच्या राणीवेषाचे मेणे तर पाचवीला गड चढून आले होते. सोयराबाई, पुतळाबाई, गुणवंताबाई, सकवारबाई, सगुणाबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई या साती राण्यांनी प्रभातस्नान आटपून भरजरी शालू परिधान केले. दरुनी महालातील सईबाईंचा महाल चिरागदानांच्या ज्योतींनी उजळता केला होता. सुगंधी पुष्पमालांनी त्या ज्योतीचा प्रकाश गंधित केला. आज बाळराजांच्या बारशाचा सोहळा होता. कपाळावरचे सुकले गंध फोडणाऱ्या आठ्या एक दोन वर हरभटांनी उभ्या केल्या. हाताच्या बोटांची पेरे मोडून मनातल्या आकड्यांचा सरतपास घेतला. खांद्यावरच्या उपरण्याच्या नीट असलेल्या जरीकाठाचा जाबता पुन्हा एकदा ठीक बसवला. भुवया उंचावून त्यांनी आपल्या लांबसडक बोटांनी समोरच्या कलमदानातले पीस उचलले. काजळीच्या बुधलीत ते बुडवून कुलदैवताचे स्मरण करून त्यांनी आपल्या पोथीवरच्या बदामी कागदावर सरासर कुंडलीपट मांडला. ग्रहांनी आपापली घरे घेतली. बोला शास्त्री, बाळराजांच्या ललाटीचा लेख ऐकणाऱ्यांचा साऱ्यांचा मनशा पुरा होऊ दे. जिजाबाईंची उत्सुक नजर हरभटांनी आखलेल्या कुंडलीपटावर जखडली. जी. जगदंबेचे स्मरण करून आईसाहेबांनी ग्रहनियोग ऐकावा. हरभटांनी कुंडलीतील ग्रहांना आपल्या जिभेवर बसवले. बाळराजांच्या पायानं वैशाखीचा मार्तंड कुळात उपजला आहे. साक्षात रुद्र जन्माला आहे. रुद्र हिमालयावर राहतो तसाच उंच गडकोटांवर राहील. कुलाची कीर्ती उंच करेल. रुद्रासारखाच प्रलय तांडव मांडेल. तसाच भोळा भाबडा, तापट आणि सरळ स्वभाव असेल. रुद्राला नसते तशीच त्यांना मृत्यूची दिक्कत असणार नाही. आणि? हरभट क्षणभर घोटाळले. उगाच त्यांनी ठीक असलेले उपरणे पुन्हा ठीक केले. आणि काय? बोला शास्त्री. जिजाबाईंना त्यांच्या आणि मधला संकोच जाणवला. क्षमा असावी. पुराणांतील अनेक प्रसंगी रुद्र आप्तगणांकडून फसला तसाच योग या कुंडलीत दिसतो. हरभटांच्या बोलांनी राजांसह सारे गंभीर झाले. अस्सं? ते काय, आम्हीसुद्धा फसलोच की, म्हणत हसून जिजाबाईंनी साऱ्यांच्या मनावर ताण कमी केला. धीरावल्या हरभटांनी कुंडलीच्या कागदाची वळी करून ती थैली बंद केली. कुलदेवतेसमोर ती ठेवून तिच्यावर बेलभंडार वाहण्याची सूचना प्रभाकर भट राजोपाध्यांनी दिली. जिजाबाईंनी संभावनेची बिदागी म्हणून दिलेल्या मोहरांची थैली स्वीकारून ते राजांना आणि जिजाबाईंना मुजरा घालून महालाबाहेर पडले. बैठक उठली. राजे आपल्या महालात आले. मावळतीच्या डोंगराआड सूर्याने आपली छावणी टाकली. सासवडच्या पांढरीतून सोपानदेवांच्या समाधीवरचे साज आरतीच्या देव झांजाचे आणि घंटानादाचे निसटते सूर राजांच्या कानावर पडत होते. एका लाकडी चौरंगावर तबकात ठेवलेल्या दौडीत राजांच्या नेहमी बरोबर असणाऱ्या स्फटिक शिवलिंगावर त्यांची नजर गेली. त्या रंगसतेज शिवलिंगाजवळ जात त्यावर शेजारच्या परडीतील बेलाची त्रिदल त्यांनी वाहिली. हात जोडून आपले निमुळते डोळे मिटले. त्यांच्या मिटल्या डोळ्यांसमोर पवित्र शांत शिवलिंग उभे होते. कानात हरभट ज्योतिषबुवांचे बोल धावणी घेत होते. पुराणांतील अनेक प्रसंगी रुद्र आप्तगणांकडून फसला ना, तसाच योग या कुंडलीत दिसतो. एक क्षणभर राजांची तंद्री लागली. रुद्राचे सारे गुण घेऊन आलात तशीच कोणतंही विष पचविण्याची ताकदही घेऊन आला असाल. जगदंब जगदंब. असं पुटपुटत राजांनी डोळे उघडले. त्यांचे मन शांत होते. बालेकिल्ल्याच्या 24 बुरुजांवर केलेल्या या दिवल्यांच्या रोषणाईने आकाशातली नक्षत्रे पुरंदरावर उतरल्यासारखी वाटत होती. पुतळाबाई भेटीला येत असल्याची वर्दी दासीन सईबाईंना दिली. त्यांची शिणलेली नजर मधूनमधून दरवाजाकडे वळत होती. त्यांच्या कुशीत पदराखाली बाळराजांची दुधासाठी चुळबुळ चालली होती. सईबाईंनी पदराखाली हात नेला तशी ती चुळबुळ थांबली. हे बाळंतपण सईबाईंना मानवलं नाही. मंचकावरून उठताना डोळ्यांसमोर अंधारल्यागत वाटत होतं. चालताना पायांच्या पोटऱ्यात गोळे उठत होते. बारशाच्या सोहळ्यातील सगळे कष्ट त्यांनी बाळराजांचं कौतुक म्हणून निकराने सहन केले होते. कुणाशी तरी बोलत पुतळाबाई दरवाजातून आत आल्या. त्यांच्याबरोबर सखू, राणी, अंबा ह्या सईबाईंच्या एकमेकींच्या पाठीवरच्या तीन मुली होत्या. त्यातली थोरल्या सखूबाई समजूतदार होत्या. थोरल्या बाई, आता कसं आहे तब्येतीचं? पुतळाबाईंनी मंचकाजवळ येत सईबाईंना प्रेमाने विचारले. बाई, इथं पडून वरच्या तख्तपोशीकडे बघायचं कंटाळा आला. चार कदम चालावं म्हटलं तर पाय थारा देत नाहीत. सईबाईंच्या पापण्यांभोवतीची काळी वर्तुळे बघून पुतळाबाईंचे मन थरकले. काय बोलावं ते त्यांना सुचेना म्हणून शांत चालीने भिंतीकडे जात त्यांनी सईबाईंच्या मंचकावर वाऱ्याचा मारा करणाऱ्या खिडकीचे दार बंद केले. चिराखदानातल्या ज्योती स्थिरावल्या. आऊ, आम्ही बाळराजांना घेऊ? सईबाईच्या मंचकाशेजारी उभ्या असलेल्या सखूबाईंनी विचारले. हां, घ्या की, म्हणत सईबाई डाव्या कुशीवर वळल्या आणि बाळराजांना उचलून त्यांच्या हातात देण्यासाठी उठून बसू लागल्या. लगबगीने पुढे होत पुतळाबाईंनी मंचकावरच्या बाळराजांना सखूबाईच्या हातात हळुवारपणे दिलं. अर्धवट उठलेल्या सईबाईंच्या मानेखाली हात देऊन त्यांना मंचकावर लेटतं केलं. बाळराजांना घेऊन सखूबाई मंचकालगतच्या बिछायतीवर बसल्या. रानूने आणि अंबाने डोळे मोठे करीत बाळराजांच्या गालावर हात फिरविला. त्या तिघी बहिणी आपल्या भाऊराजाकडे बघण्यात स्वतःला हरवून गेल्या होत्या. सखूबाईच्या या मांडीवर आपले चिमुकले पाय उडवीत बाळराजे चिराखदानातल्या ज्योतीकडे टक लावून बघत होते. त्या चौघींकडे बघताना राजांच्या आठवणीत सईबाई हरवल्या होत्या आणि त्या साऱ्यांना प्रसन्न बघून पुतळाबाई सुखावल्या होत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.